मंडळी, छावा चित्रपट बघून आल्यानंतर आपल्या एक गोष्ट लगेच लक्षात येते की ते म्हणजे आपल्यातलेच काही असे गद्दार होते ज्याच्यामुळे आपल्या एवढ्या महान राजाला पकडलं गेलं, त्याचे हाल हाल केले आणि शेवटी तो राजा आपल्यातून नाहीसा झाला, ज्याची आज जगात कारकीर्द आहे, ज्याच्यामुळे आपण आज या पृथ्वीवर आहोत, ज्याच्यामुळे आपल्याला हा महाराष्ट्र बघायला भेटला. आपलेच गद्दार होते म्हणून संभाजी राजांना पकडलं गेलं. मंडळी, हीच फितुरी आपल्याला आज बघायला भेटत आहे. त्या काळात आपल्याला जरी बघायला भेटली नसेल, परंतु आज तुमच्या डोळ्यादेखत जिवंत उदाहरण म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या. मंडळी, संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर त्यांची अतिशय क्रूरपणे हत्या झाली. ज्या प्रकारे संभाजी राजांना मारलं तशाच प्रकारे त्यांच्या शरीरावरती एक पण अशी जखम नव्हती, तिथे वार करायला जागा शिल्लक, त्यांच्या शरीरावरती लघवी केली गेली. इतके क्रूर पद्धतीने त्यांची हत्या झाली आणि नाव समोर आलं ते म्हणजे वाल्मिक कराड आणि बाकी गँगचं. आणि मराठा समाजामध्ये एक असं नेतृत्व तयार झालं जे की मराठा समाजाने त्याच्यावरती विश्वास ठेवला, ते म्हणजे सुरेश धस. सुरेश धस यांनी ज्या प्रकारे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड आणि बीड जिल्ह्यातील घोटाळे बाहेर काढले, त्याचप्रकारे मराठा समाजाने जरांगे पाटलावरती जसा विश्वास टाकला तसा सुरेश धस यांच्यावरती विश्वास टाकला आणि तसाच विश्वासघात आपल्याला आज पाहायला मिळत आहे. ज्या पद्धतीने गणोजी शिर्के यांनी दगाबाज केला, तसंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आज आपल्याला सुरेश धस यांनी दगाबाज केल्याचं दिसत आहे. ज्या प्रकारे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आरोपी सापडत नाहीत, धनंजय मुंडे यांच्यावरती ओपन ओपन बोलतात आणि अंधारात जाऊन त्यांना भेटतात, जे आपल्याला इतिहासामध्ये डोळ्यांनी पाहायला भेटलं नाही, पण ते आपल्याला संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात उघड उघड दिसत आहे. सुरेश धस यांनी केलेला हा दगाबाज म्हणजे मराठ्यांसोबत इथे देखील त्यांनी फितुरी केली का असाच प्रश्न पडतो. त्यांना पाच हजार कोटीची ऑफर आली, ते मॅनेज झाले आणि धनंजय मुंडे यांची त्यांनी भेट घेतली. सुरेश धस यांनी केलेली मराठा समाजासोबत गद्दारी म्हणजेच जसं गणोजी शिर्के यांनी संभाजीराजेंच्या बाबतीत क्रूर पद्धतीने षडयंत्र रचलं, तसंच सुरेश धस यांनी देखील धनंजय मुंडे यांना भेट देऊन काहीतरी षडयंत्र रचलं, अशा देखील आता चर्चा होत आहेत. पण ही गद्दारी आता सुरेश धस यांना नक्कीच महागात पडणार आहे, कारण मराठा समाजामध्ये एकदा गद्दारी झाल्यानंतर त्याचं नाव हे वर येत नाही, हे तुम्ही नक्कीच इतिहासामध्ये बघितलं असेल. आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता झालेली गद्दारी तुमच्या डोळ्यासमोर आहे. मंडळी, छावा चित्रपट बघितला नसेल तर तुम्ही एकदा नक्की बघा आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात आणि छावा चित्रपटात जी झालेली गद्दारी आहे तुमच्या लक्षात येईल. मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि छावा चित्रपट बघितला नसेल तर मंडळी छावा चित्रपट नक्की बघा.